नमस्कार, मी सौ वैशाली विनायक चांदेकर, राहणार बदलापूर. कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत सारस्वत पब्लिकेशनमध्ये स्वरचित चैतन्याचा साक्षात्कार ही कविता आपणासमोर सादर करते आहे. जनहृदयातून चैतन्याचा घडवी साक्षात्कार, जनहृदयातून चैतन्याचा घडवी साक्षात्कार, रुद्ररूप लेऊनी महेशा घे इथे अवतार, रुद्ररूप लेऊनी महेशा घे इथे अवतार. जटेत गंगा शिरी चंद्रमा, जटेत गंगा शिरी चंद्रमा, भाळावर डोळा, ओंकारातून युगे बदलती, ओंकारातून युगे बदलती विश्वाचा सोहळा. तूच घडविशी नक्षत्राचा, तूच घडविशी नक्षत्राचा निळाईत मेळा, तुझिया हाती सहज घेतसे निराकार आकार. जनहृदयातून चैतन्याचा घडवी साक्षात्कार, रुद्ररूप लेऊनी महेशा घे इथे अवतार. नृत्यविलासा तुझ्या महेशा किनार तडितेची, तुझ्या गायना साथ लाभते कवींना मेघांची. तुझ्या तपास्तव तुझ्या तपास्तव फुले वेचिते दीप्ती ताऱ्यांची, नभा निळेपण नभा निळेपण तशी अपर्णा तुझा करी संसार. जनहृदयातून चैतन्याचा घडवी साक्षात्कार, रुद्ररूप लेऊनी महेशा घे इथे अवतार. सकल कलांचा अनंतातया उठला जो ओंकार, त्याच स्वरातून घडे शारदा सुंदर अन साकार. तुझ्या स्मिताच्या वीणेमधुनी, तुझ्या सुत स्व स्मिताच्या वीणेमधुनी उमले स्वरझंकार, तुझ्या प्रसादे आज घडो या भूमीचा प्राकार, तुझ्या प्रसादे आज घडो या भूमीचा प्राकार. जनहृदयातून चैतन्याचा घडवी साक्षात्कार, रुद्ररूप लेऊनी महेशा घे इथे अवतार, घे इथे अवतार, घे इथे अवतार. धन्यवाद.